नमस्कार, Garudzep News मध्ये आपलं स्वागत आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध अजिंठा लेणी असलेला शेवटचा तालुका म्हणजे सोयगाव तालुका. तरीही शासकीय सुविधांपासून वंचित राहिलेला तालुका म्हणून सोयगाव तालुका ओळखला जातो. एका तालुक्याला दोन आमदार, मात्र दोघांचे दुर्लक्षच. तालुक्याला मायबापच नाही अशी लोकांच्या तक्रारी असतात. ह्या पूर्ण तालुक्यात सध्या गायरान जमिनीच्या मुद्द्यामुळे इथले नागरिक जास्तच त्रस्त आहेत. इथले ऑफिसर आणि कर्मचारी म्हणजे आओ जाओ अपना घर अशा मनमानी पद्धतीने नोकरी करतात. इथे नेहमी 80% कर्मचारी गैरहजर राहतात आणि त्यात मात्र भरडला जातो तो सामान्य नागरिक. त्यांच्या मात्र कार्यालयाची हेलपाटे थांबतच नाही. इथले कर्मचारी टेबलाखालून पैसे घेतल्याशिवाय कोणतंही काम करीत नाहीत. सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा कमिशन एजंटच जास्त आहेत. ह्या तालुक्यातील शेतकरी, मजूरसह सर्व लाभार्थी या मनमानी कारभाराला वैतागलेले आहेत. आत्महत्यापर्यंत विचार करणाऱ्या वैतागलेल्या पीडितांनी मीडियाच्या माध्यमातून संबंधिताकडे न्यायासाठी दाद मागितली आहे.
तहसीलदाराची खुर्ची बाहेर आणून शिलगावली पाहिजे, कारण या मंगेश साबळे एक असा नेता आहे आणि तुम्हाला मिळणार नाही. मी आज गायरान धारकसाठी मी तालुका अध्यक्ष लालबावटा शेतमजूर युनियनचा. तहसीलदार मॅडम आज मला 15 ते 20 वेळेस येताना आज दिसली आहे तहसीलदार मॅडम, आणि आमच्या गरीबाच्या समस्या घेऊन जातो. कोणी गायरान धारक आहे त्याचं बी कोणी ऐकून घेत नाही. कोणाचं कार्ड बंद पडलेलं आहे, कोणाचा गाय कोटा आहे, तो बीडीओ बी तसाच धंदे करतो आणि विस्तार अधिकारी बी तसाच करतो. आणि त्यांचे दलाल ह्या पंचायत समितीमध्ये आणि तहसीलमध्ये प्रायव्हेट दलाल ठेवलेले असतात आणि ते दलाल ह्या इथे आता 500 रुपये खाऊन सनी तो सामर्थ्य भरवा पुढे आला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे का तो तहसीलदार आहे की कलेक्टर आहे की एसडीएम आहे, कोण आहे, त्याचा का अधिकार आहे का पैसे घेण्याचा? आमच्या तालुक्यामधून कायम हाच धंदा चालू आहे आणि माझे गोरगरीब फार परेशान आहे. या यशवंत भाऊच्या शेतामध्ये सूर्यवर्जीचं काम चालू आहे आणि त्याच्या वावरामध्ये खंबा गाळणं चालू आहे. आम्ही मॅडमला विचारलं, मॅडम म्हणते तुम्ही बाकी आहे का? यांचे अर्धे कर्मचारी ड्युटीवर नाही. मॅडमला मी विचारलं, मी मॅडम तुम्ही 1:30 वाजायला कोणती तुमची कायमची मिटिंग असते? मॅडम सुद्धा ऐकून घेत नाही. या पण तहसीलमध्ये प्रायव्हेटमध्ये बरेचसे दलाल आहे, पैसा घेऊन सुद्धा काम होत नाही. माझे गोरगरीब, अरे यांची दशा पहा. बाबासाहेबांनी काय सांगितलं आहे? जो गरीब परेशान आहे त्या गरीबाला तुम्ही मदत करा, त्याची रिश्वत खाऊन तुम्ही घोटाळा नका करा आणि तुम्हाला बरकत मिळणार नाही. हे बाबासाहेबांचे संविधान आहे का? हा निर्लज्ज धंदा आहे. मी दोनदा मंत्रालयामध्ये गेलो. मंत्रालय, अरे अब्दुल सत्तार प्रॉपर्टी किती झालेली आहे? या अब्दुल सत्तार 5000 कोटीचा मालक बनलेला आहे.
आणि त्यांचा किती बोला, कोणी ऐकून घेत नाही. एक दोन न्यूजवाले आले बिचारे, तेच आमचे काम करता. आमचे दिलीप शिंदे कोणत्याही कामाला आमच्यासाठी येतात, आम्हाला मदत केला. आज माझ्या गावातला एक मुलगा संध्याकाळी 7 वाजायला निंबायती फाट्यावर मरून पडलेला होता. त्या मुलग्याची एक लहान मुलगी होती आणि ट्रकनं त्याला उडवून चालला गेला. त्याला कोणी मदत करण्यासाठी हजर झाले नाही. जर कोणी श्रीमंताचा मेला असता तर त्या श्रीमंतासाठी पुरं गाव त्याच्या घराच्या अवतीभोवती झालं असतं. त्याच्या मुलगीचा पाय तुटलेला आहे, डोकं फुटलेलं आहे. जरंडीमधून त्या नालायक दवाखान्याने जरंडीमधून त्या पोरगीला घरी पाठवून दिलं. त्याचा बाप इथं दवाखान्यात मरून पडलेला होता. मी घरी जाऊन पाहिलं, मुलगीचा पाय तुटलेला आहे, डोक्याला मार लागलेला आहे, मुलगी घाबरून गेलेली आहे. फाट्यावर एक कॅमेरा आणि एक रामपूरवाडीमध्ये एक कॅमेरा आहे. त्या कॅमेरामधून गाडीवाला ऍक्सिडेंट करून किती टायमामध्ये गेला त्याची जाच झाली पाहिजे. या गरीबाचं कोण ऐकून घेतं? अरे गरीबा मोठ्याचं ते भडे पाय पडून घेता, पण या गरीबाचा हात धरून कोणी चालत नाही. मी तालुका अध्यक्ष आहे, कोणत्याच भडव्याला घाबरत नाही. मी तालुक्यामधून प्रत्येकाच्या दारापाशी जातो आणि त्या गरिबांमधून चहा पिऊन येतो, कारण की मी बी भूमिहीन आहे. मला घर सुद्धा जागा नावावर नाही. या बडव्यांना मला घरकुल सुद्धा आता दिलेलं नाही. माझा निंबायती तांडा सोयगाव तालुक्यामधला आहे मी. कोण ऐकून घेत? या भाऊ बोंबलून घेतोय. आता तहसीलदार मॅडमला आली पाहिजे आणि आमच्या समोर बोलली पाहिजे. मधी कसे म्हणता निघा बाहेर, तो बी जो त्याचा कर्मचारी येतो. आम्ही आमचा हक्क मांडण्यासाठी आलेलो होतो. आमचे बाकीचे माणसं बाहेर बसतात आणि मी नेता बनून जाईल आणि तो म्हणतील तुझा तुझा तू नेतागिरी करतोय, आम्ही आलेले इतक्या दुरून, काय आमचं कोण काम करणार आहे? म्हणून त्यांना सर्वांना नेलं होतं. त्यांच्याच कर्मचाऱ्यांना अर्ध्यांना तर आम्हाला बाहेर हाकलून दिलं. आमचे तीनच माणसं बोलवले, माझ्या मागे 100 ते 200 लोक आलेले. आज मॅडम म्हणते की आम्ही आमचं एसडीएम ला जाईन, एसडीएम पाठवू. अरे एसडीएम कडे गेलो, कलेक्टर कडे गेलो, कलेक्टरने सुद्धा सांगितलंय राहणाराचं घर करणाराची शेती, गायरान शेती गरीबाची आहे. या गावठाणची जागा गरीबाची आहे. या गावठाणमध्ये मोठे लोकच घुसून बसले आणि जे राहिलेलं घर ज्याला गावातून जागा नाही त्याला अर्जंट घर बांधून दिलं पाहिजे गावठाणच्या याच्यावर. हे कलेक्टरने आम्हाला सांगितलंय, तरी ऐकून घेत नाही. कसं करायचं? आज आमचे न्यूजवाले गण देतात, पण न्यूजवाले काय 2 दिवस चालतं, होळीची बॉम्ब 2 दिवस राहते, कोणी ऐकून घेत नाही. सगळ्यांना संघर्ष करा. अरे तुम्हाला सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे. दिल्ली तर तुम्हाला लढाई करण्यात जाण्याचा अधिकार आहे. काय भामटे धंदे.
कमीत कम 5-7 वेळेस मोर्चा आणलेला आहे मी. तहसीलदार साहेब तर आज भेटली कधी नव्हत, भेटली तर भेटली, निघा बाहेर, निघा बाहेर. अरे काय निघा बाहेर, काय धंदे आमचा? तो तलाठी ऐकून घेत नाही, मंडळ अधिकारी ऐकून. जाऊन पहा कोणता मंडळ अधिकारी बसलेला आहे का? मंगळवारचा दिवस त्यांच्यासाठी सोयगाव ठेवलेला आहे. नुसता खाण्यापिण्यासाठी आहे का? नुसता फिरण्यासाठी आहे का? तुम्ही गरीबाच्या विकासासाठी आहे. इतके आपण तहसीलदाराला पगार मिळतोय आपल्या गरीबाच्या रक्ताचा आहे सर्वांचा. तहसीलदार तिच्या घरून करत नाही, तहसीलदारावर पूर्ण अधिकार आहे. आणि तहसीलदार मॅडमच आम्हाला सांगती, या भाऊ किती जीव तोडू तोडू रडून सांगतोय, कोण ऐकतोय? हो, खरं बोलणारा खरं बोलणारा तेल गेला जातो. अरे रोमत भाई, ये तो दुनिया की रीत है. ये नेता और ये कर्मचारी ना खुद चैन से जीते ना दूसरों को जीने देते. ये मादरचोद लोग है, इनके धंधे कायम के, कायम लुटाचा धंदा चालू आहे. माझा सोयगाव तालुक्यात कोणताच विकास झाला नाही आतापर्यंत. दोन झेंडे घेऊन पडले.
तहसील बद्दल बोला.
इस्तर अधिकारी मेन आहे. तहसीलदाराला बोलून कोणते कर्मचारी आपलं ऐकून घेत आहे का? नुसता तुम्ही आता देवेंद्र साहेबाला आमचे हात जोडूनची विनंती आहे. माझे गायरानधारक परेशान आहे, शेतकरी परेशान आहे. शेतकरी राजाला शेतकरी म्हणतात, त्याचं काम होत नाही. यांचं काम पटकन झालं पाहिजे. यांचं न पैसा देता फुकट काम झालं पाहिजे. आणि जो प्रायव्हेट मादरचोद ह्या तहसीलमध्ये आहे त्याच्या गांडीवर लात मारून काढले गेलं पाहिजे. हे नोकर वर्ग कशासाठी आहे? जो मोठा मोठा अधिकारी आहे तो कधीच येत नाही तहसीलला. जो फक्त कोणत्याचे चपराशी, तो झाडझूड करणारा, तो संभाजी, हे बाकीचे 2-4 जण कायम दिसतात, पण बाकीचे नालायक तर कोणीच दिसत नाही. यांना कितीही बोला, बोलू बोलू तोंड कोरडं पडतं भाऊ, कितीक सांगा. इतकं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
उपाशी तापाशी बिना चहाचे येऊन बसतायत आणि इथं कोणाचेच काम होत नाहीये. अर्धे कर्मचारी फक्त इथं दोनच प्रकारचे कर्मचारी भेटल, ज्यांना काम येत नाही आणि ज्यांना रिश्वत घ्यायची तेच कर्मचारी इथं भेटल. इमानदार याच्यात कोणीच नाहीये. असं असेल तर मला सांगा, मी आत्महत्या करून टाकल त्याच्या समोर. का ज्यानं म्हणल्या म्हणल्या काम झाले पाहिजे. बॉन्डवर करून आणा, ते म्हणतात बॉन्डवर चालत नाही. 6 महिने तो तलाठी फिरवतो, राऊत तलाठी 6 महिने फिरवलं त्याने मला. इकडं काम आहे तिकडं काम आहे. अरे तू गोंदेगावला नेमणूक आहे, तू गोंदेगावला ये ना. कॉल केला तर सोयगावला आहे, सोयगावला म्हटलं तर कलेक्टर ऑफिसला आहे. ही दुर्दशा सोयगाव तालुक्याची झालेली आहे. इलेक्शनच्या टायमाला सिल्लोड, जालना आमदार खासदार पाय पडायला येतात त्या टायमाला शेतकऱ्यांचे, आणि मग म्हणता आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा. आणि 5 वर्ष कोणी आमदार पाहत नाही. आता तुम्ही कुठलेही काम पहा, कुठलेही काम सर्व असेच काम आहे सोयगाव तालुक्याचे. अर्धे अधिकारी इथं कोणीच भेटणार नाही. इथं आले ते म्हणतात ट्रेनिंगला गेलं, इकडे गेले, तिकडे गेले. अरे बाजार मांडलेला आहे का तुम्ही? बाजार मांडला जसा हा शेतकरी रोज बिचारे 400-500 रुपये रोज सोडून इथे येत आहेत, उपाशी तापाशी फिरतायत. आज साधं पाणी आहे माझ्या तोंडाला सकाळपासून.
इथं कमिशन एजंटवर काम करणारे
कमिशन एजंट बी फिरता मध्ये.
तो बाईकला असं पैसे घेतात.
पैसे घेतात, कुठलेच काम होत नाही. ही दुर्दशा आहे.
तुम्ही चॅनलच्या माध्यमातून कोणाला काय सांगितलं आमदारांना?
मी चॅनलच्या माध्यमातून सरळ सरळ मोदी साहेबाला सांगेल, मोदी साहेब तुम्ही नियम काढलेले, ऑनलाईन केलेले सर्व मान्य आहे. ते म्हणताय का रजिस्ट्री आम्ही पहिले बॉन्डवरती हक्क सोड करून दिलं. त्या राऊत साहेबांनी मला 6 महिने फिरवलं. 6 महिन्यानंतर त्याने डॉक्युमेंट बघितले, मग म्हणतो रजिस्ट्री हक्क सोड करून आणा. 6 महिन्यानंतर रजिस्ट्री हक्क सोड करून आला. एक एक आदेश काढायला इथं 3-3 महिने लागतायत. त्या अधिकाऱ्यांना कॉल करा, ते म्हणतात हे इकडे गेला, तो तिकडे गेला. मग शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची का? देवेंद्र फडणवीस साहेब, माझी तुम्हाला वैयक्तिक विनंती आहे, पाय पडून विनंती आहे का तुम्ही सोयगाव तालुक्याला या आणि एकदा इथं पहा. हे शेतकरी पहा, 80-80 86-86 वर्षाचे शेतकरी आहेत, जे मरतायत त्यांना कोणी पाहत नाही आहे. इथं फक्त पाहिजे इकडे काम आहे, तिकडे हप्त्यात एक दिवस यायचा, बाकी दिवस गुल्ला भरायचा, हेच इथं चालतंय. काही जरी झालं, माझ्या जीवाला काही जर झालं, मला बरं वाईट जर झालं तर याला सर्वस्व तहसीलदार मॅडम जबाबदार राहील. माझ्या काही जीवाला धोका होऊ शकतो. याच्या पुढे माझं जर बरं वाईट झालं तर याला तहसीलदार मॅडम जबाबदार राहील आणि मी निषेध करतोय.
तुम्हाला काय तारीख दिली आहे तुमच्या कामात?
आता मला 9 तारीख दिलेली, ती फाईलच सापडत नाहीये. सकाळपासून ते फाईल शोधणारे थकून गेले, पण ती फाईलच गायब झालेली आहे. आता मग डबल प्रोसिजर करा 3-4 6 महिन्यानंतर. 19 ऑगस्ट पासून तर आतापर्यंत माझ्या इथं 20 चक्र झालेले आहे. माझं कुठलंही काम होत नाहीये. खायला पैसे राहत नाही, याच्यातून घ्या त्याच्यातून घ्या, खूप परेशानी होत आहे. देवेंद्र फडणवीस साहेब काहीतरी करा आणि या सोयगावावर विनंती करू तुम्ही थोडं लक्ष ठेवा, जेणेकरून या सोयगावचं काहीतरी सोय होईल. बस साहेब, धन्यवाद. एवढेच अपेक्षा आहे तुमच्याकडून. तुम्ही सर्व कामं चांगले करतायत, फक्त शेतकऱ्यांसाठी चांगले कामं करा. आमच्या बापाची प्रॉपर्टी आमच्या नावावर नाही होणार तर लोकांची काय होणार आहे? लोकांची करायला राहिलो का मी? अरे माझ्या बापाची प्रॉपर्टी माझ्या नावावर नाही ना, मी काय लोकांची थोडी घेऊन राहिलो का? सरकारी जमिनीने घेऊन राहिलो ना, माझ्या बापाचीच माझ्या नावावर नेऊन राहिली. कुठलाही अधिकारी उडवाउडीची उत्तरं देतो, हे आणा ते आणा ते आणा ते आणा, काय काय आणा. मग एकाच टायमाला सांगा ना तुम्ही एवढे डॉक्युमेंट आणा म्हणून, एकाच टायमाला हे कामं होतील.
फक्त साहेब, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आज हा शेतकरी आत्महत्या करायला तयार आहे, म्हणजे आत्महत्या सुद्धा करून गेला. आजच निकाल कर लावणार मी इथं आत्महत्याची सुद्धा तयारी करून आलेलो आहे. पण हे संपादक गरुड झेपचे चंद्रकांत मावार साहेब भेटले, त्यांनी बिचारे ते माझ्यासाठी सकाळी 10 वाजेपासून बसलेले आहे. त्यांच्या शब्दानुसार, त्यांच्या शब्दाप्रमाणे, त्यांच्या शब्दावर सांगण्यानुसार मी आज आत्महत्या थांबवतोय. पण इथून 15 दिवसात 10 मेला इथंच आत्महत्या करल हे सोयगावमध्ये जाहीर बोलतो मी. आज जाहीर 10 तारखेला इथंच आत्महत्या करल हा माझा शब्द आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता असून सामाजिक कार्यकर्त्याची ही दशा आहे. ते बिचारे जे 80-80 90-90 वर्षाचे जे बाबा आहे, ज्यांना काही समजत नाही, त्यांना ते इथं फक्त छुट्याच्या गिनतीत काढले जातं. ते गिरणीमध्ये कसं टाक ज्वारी, टाक बाजरी, टाक उडद, टाक मूग, तसं इथं पिळणं लावलेलं आहे. इथं कर्मचारी तुम्हाला भेटणार नाही. मंगळवार सोडून तुम्ही इथं या, तुम्हाला कर्मचारी भेटले याला मी सर्वस्वी जबाबदारी मी घेतो. कुठला कर्मचारी जर भेटला एका हप्त्यात त्याला मी जबाबदार राहील. मला पुरे टेबलचे दाखवून द्या, मी जबाबदारी घेतो. का इथं पुरे अधिकारी हजर आहे म्हणून इथं कोणी भेटत नाही. कॉल केलं कोणी म्हणतो मी इकडे गेलो तिकडे गेलो, इकडे गेलो तिकडे गेलो. हे फक्त इथं ताळमेळ म्हणजे वरण भात बट्टी चालते बट्टी खाणं तशी प्रकार इथं चालू आहे. तू माझा झाक, मी तुझा झाकतो, तू बोलू नको मी बोलत नाही, म्हणजे तेरी बी चूक मेरी बी चूक. जो टेबल खालून चालतो त्याचंच काम होईल, होईल तर होईल, नाही तर पेंडिंग पडून राहील. अशी इथं दुर्दशा लावलेली आहे. आता या आजी पा, या आजी भाऊ यांचे वय आहे का? हे बिचारे शेतकरी 80-80 90-90 वर्षाचे शेतकरी इथं ज्यांना कोणाचं माझ्या आईचं बायपास ऑपरेशन होऊन इथं दिवस दिवसभर आम्ही बसलेलो आहे. इथं कुठलाही अधिकारी भेटत नाही आम्हाला. ही दुर्दशा सोयगाव तालुक्याची आहे आणि राजकारणी पण तसेच आहे. पहिले राजकारणी कन्नडचे सो संजना जाधव ताई, तुम्हाला माझी वैयक्तिक हात जोडून विनंती आहे, तुम्ही या व्हिडिओला बघितल्यानंतर तुम्हाला माहीत झाल्यानंतर तुम्ही वैयक्तिक लक्ष घाला. हर्षवर्धन दादा हे बिचारे शेतकऱ्यांसाठी मरमर करतात. तसं
लाभधारक असल्यावर, सर्व कागदपत्र तहसीलदाराचे असल्यावर, 40 वर्षापासून शेती करतोय हे सर्वांना मान्य आहे. आज हा तहसीलदार म्हणतो, आज आला हा म्हणतो तुमचं तिरकुटीच नाव नाही, कसं काय किती आंधळा धंदा आहे. कलेक्टर म्हणतो तुम्हाला तहसील ATM न करून द्यायला पाहिजे, ATM म्हणतो तहसीलदारांना करून द्यायला पाहिजे. याच्यामध्ये टकरा खाता आणि तिकडेच राहता आणि गरीबाला तसेच ठेवता.
हे काय न्याय आहे? आणि एका अंदाज या तालुक्यामध्ये कोणत्याच सुविधा नाही आहे. गरिबाची पिळवणूक जास्त चालू आहे आणि गरिबाचेच मतदान खाऊन आणि गरिबाचे की नाही तुम्ही आमचे मायबाप आहे आणि निवडून गेल्यावर मग म्हणता की आम्ही तुमचे बाप आहे, तुमच्या पोटात सुऱ्या खाऊ, तुमचे गळे कापू, तुमचे ताटे हिसकून नेऊ. हा या तालुक्याची रीत आणि या तालुक्याची परंपरा आहे, असं चालू आहे. इथे समजे गडबड घोटाळा आणि अंधा कानून आहे, कोणी कोणाचं ऐकून घ्यायला तयार नाही आहे. सगळा अंधा कानून आहे.
तुझं गाव कोणतं गाव सांग गाव.
गाव गलवाडा आहे आणि तालुका सोयगाव, गाव गलवाडा, हा जिल्हा संभाजीनगर येथील रहिवासी आहे.
जिल्हा संभाजीनगर.
आज.
सकाळपासून मी आले तर मग कोणी एक कार्ड हातात घेत नाहीये. मी 500 रुपये देऊन हे अर्ज भरेल इथे.
बोला.
गाव कोणतं आहे तुमचं?
सोयगाव. हा, हे काय?
तुमचे नगरसेवक तुमची मदत
दुकानदार कोण आहे तुमचा?
हा, दुकानदार कोणता?
करता नाही का?
आता रेशनचा
तो नाना, नाना काळे, नाना काळे.
तो काय म्हणतोय?
तो म्हणतो बंद झालाय वरूनच.
मग तहसीलदार तुमचे भूमी नाही का तुम्ही?
भूमीने बेघर आहे, काय पाहिजे अजून?
घेतलं तर चालून जाईल का म्हणे?
हा हा, तुमचं याचं काम नाही म्हणे.
500 रुपये घेतले तर चालून जाईल.
मी 2 महिने झाले चक्र मारते. आज राशन कार्ड मध्ये तपासलं मी नाही दुकानामध्ये.
लहान का खाऊ राहिले मध्ये पैसे.
भाऊ मला.